पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. आंतरराष्ट्रीय योग दिनाचं औचित्य साधत कल्याणपूर्व येथील सम्राट अशोक विद्यालयात योगा दिन साजरा करण्यात आला. पतंजली योग समितीचे प्रशिक्षक कविता मौर्या, सुरेखा गायकवाड व मुकेश दवे यांच्याबरोबर विद्यार्थी आणि शिक्षकांनी योगासनं केली. योग प्रशिक्षक कविता मौर्या विद्यार्थ्यांशी संवाद साधताना म्हणाल्या, योगा केवळ एक दिवस करून चालणार नाही, सातत्याने योगासने करायला हवीत. शाळेने आठवड्यातून एक दिवस तरी योगासने करून घ्यायला हवीत. योग साधना, सकस आहार व व्यायाम केल्याने प्रतिकारशक्ती वाढते, आरोग्य चांगले राहते. मुख्याध्यापक गुलाबराव पाटील यांच्यासह शाळेचे शिक्षक गणेश पाटील, नयना बाव रिपीट. मुख्याध्यापक गुलाबराव पाटील यांच्यासह शाळेचे शिक्षक गणेश पाटील, नयना वाबळे, संगीता महाजन व शोभा देशमुख यांनी सहभाग घेतला. उपस्थितांचे आभार गणेश पाटील यांनी मानले.
वाकायचं नाही, पाठण सरळ, मेरुदंड नेहमी सरळ राहायला पाहिजे. जर तुम्ही वाकलेल्या स्थितीत राहिलात तर आपण नेहमी असं वाकलेले राहतो. बॉडी, आपलं शरीर कसं पाहिजे? एकदम सरळ ताठ.
दोन हात नाही घ्यायचे बघा.
करा बटरफ्लाय.
पाय जोडले बेटा, ते हाताने पकडा असं. म्हणजे हा बरोबर होतो बघा. 100 टाइम्स करायचे. मी तर 1000 टाइम्स करतो.
म्हणून सरांचा बटरफ्लाय सगळ्यांनी केलं पाहिजे. हे मांड्यांसाठी खूप चांगली
पाय जवळ घ्या बेटा, पाय जवळ घ्या एकदम. अरे यार, मला वाटतं तुम्ही माझ्यापेक्षा फिट आहात. हे बघा, हे असं केलं का, एकदम जवळ घ्या, या जवळ या, असं घेतलं बघा, घ्या दोन जवळ घ्या. 100 times. 1, 2, 3. 1000 कर तुम्ही, 1000 डेली. हा बघा बरं, काही वाटत नाही.
विश्राम.
हा, विश्राम.